पासून दहा ड्रमचा वापर करतोय. माझ्याकडे सध्या ऊस, केळी, डाळिंब, टोमॅटो म्हणजे अं, खरबूज कलिंगड असते. सगळ्या पिकांना मी दहा ड्रमचा वापर चार वर्षापासून करत आहे. आता माझ्याकडे अं, तीस एकर क्षेत्र आहे. तीस एकर क्षेत्रावर ह्या सगळ्याचा वापर मी चार वर्ष करतोय आणि त्याचा रिझल्ट आतापर्यंत चांगला आहे. आता वापरतोय तोपर्यंत. अं, आता गेल्या वर्षी माझा ह्या वर्षी चौऱ्याण्णव टन ऊस गेला, सहा बाय दीड. आणि गेल्या वर्षीपासून मी अं, सरीनं सोडता सफाईवर लागण अं, चालू केलेली आहे करायला. आणि केळी वगैरे सर्व पिकं अं, हेच ह्याच्यावर चालू आहे. मुळीवाढीसाठी चांगलं काम करतोय.
हम्म.
फुलविक ऍसिड पानाची रुंदी, काळोखी यासाठी चांगलं काम करते. डी एफ वन यामध्ये अं, हे मायक्रोन्यूट्रंट आहे थोडक्यात. अं, यामध्ये zinc sulphate, ferrous sulphate, magnesium sulphate, परत manganese sulphate, amino acid, fulvic acid आणि युरिया एवढं यामध्ये येतं.
magnesium sulphate आहे, कॉपर सल्फेट आहे.
मायक्रोन्यूट्रंट. मग <clears throat> परत हे वेस्ट डिकम्पोजर, वेस्ट डिकम्पोजर द्रावण होतं की
ते तिकडे नेलं.
तिकडे न्यायचं का?
तिकडे घेऊन
जीवाणू स्लरी यामध्ये सगळं सगळे आपण जीवाणू वगैरे एकत्र करून हे आता वाढवू शकतो आपण. Tricho, pseudo, bacillus, verticillium, Metarhizium, Beauveria, Ampelio Beauveria, N P K जीवाणू वगैरे सर्व यामध्ये येत.
एकातच का?
हे एकत्र सुद्धा होतंय, जे आपण सेपरेट केलेलं चांगलं आहे. ज्या त्या वेळेस आपण अं, वापरू शकतो ना, ज्या त्या वेळेप्रमाणे एन पी केचे जीवाणू वगैरे मला प्रत्येकाला वेगवेगळे हे करता येते.
त्यात कंटेंट काय आहे नेमका?
कशात
ते बनवायचं जीवाणू वाढवण्यासाठी काय आहे?
ते जीवाणू वाढवण्याचं आता आम्ही तयार करतोय ते सगळे सेपरेट सेपरेट तयार करतोय.
हा, खाद्य खाद्य
खाद्य त्यांना.
खाद्य का जे जीवाणू आहेत
त्याचं बॅक्टेरियाचं बॅक्टेरियाला खाद्य आहे.
हां.
एक लिटर बाटली
त्याला अं, गोळ बेसन, अं, खिलार गायचं गोमूत्र एवढं वापरतो आपण, ते काउंट चांगले येण्यासाठी.
हां.
आणि जे बुरशी आहेत, ट्रायकोडर्मा असेल, बिवेरिया, मेट्रायझम, वर्टिसिलियम, त्याला बटाटा आणि साखर वापरतोय आपण.
हां.
त्यात काउंट जास्त येते, त्याचा काउंट वगैरे चेक केलेत आपण.
म्हणजे ह्यात कंटेंट तयार करून स्प्रे घ्यायचा त्यांचा का खाली म्हणून?
हे हे एकत्र आहे, पण ऍडिशनल मी सांगतोय तुम्हाला तयार केलेलं हे बाकी.
सेपरेट सेपरेट तयार करू शकतो आपण.
हा, सेपरेट सेपरेट.
सेपरेट तयार करून ते पिकाला
एक लिटरची
हा,
ड्रीपमधनं सोडायचं.
बॉटल त्यांना द्यावं लागेल ना पहिल्यांदा बॅक्टेरियाची. हे म्हणते तसं काय कशात काय करायचं.
हे स्लरी आहे आणि ते जे सांगते ते स्प्रेसाठी सेपरेट आपण जीवाणू किंवा
सेपरेट सेपरेट तयार
तयार
बॅक्टेरिया करायचा.
करतो.
करू शकतो.
हा, ही स्लरी आहे.
हा, स्लरी.
हे स्लरी आहे, म्हणजे जमिनीतनं द्यायचे आहे.
ही स्लरी आहे, करू शकतो आपण तयार.
हा हा, सेपरेट केलेलं चांगलंच आहे.
हां.
ज प्रत्येकाचं काम वेगवेगळं आहे.
हां, तेच.
हा, स्प्रेसाठी आणि जमिनीवर खालून सोडण्यासाठी.
हम्म.
परत हे ई एम टू द्रावण, हे पी एच कमी करते आणि जमीन भुसभुशीत करण्याचं काम करते व्यवस्थित. हे मासारखं हे ई एम सोल्युशन पहिल्यांदा तयार करायचं, त्याच्यामध्ये मास भिजू घालायचं, ते फक्त पूर्ण हे होते पिशवाय थोडक्यात.
हां.
हे
टॉनिक म्हणून चांगलं काम करते.
पण हे जमिनीतनं सोडायचं ना?
स्प्रे स्प्रेसाठी.
स्प्रेला पण चालतंय, जमिनीतून पण चालतंय.
जमिनीतून चालत नाही.
चालतंय की दोन्ही पण चालतं. आपल्याला कमी खर्चात तयार होतं ना जमिनीतून आणि दोन्ही. पण टॉनिक म्हणून चांगलं काम करते.
पिकासाठी त्याचा काय उपयोग?
Tonic.
Tonic tonic.
जमिनीतनं सोडायचं.
हा.
एम वन एम टू फरक आहे का काय?
जमिनीतून सोडताना किती सोडायचं ते? जमिनीवर किती एकरी किती एकरी दहा लिटर.
अं,
मासा किती घ्यायचा त्यात नेमका?
एक दोन मिनिटं.
साधारणतः.
टू द्रावण.
हा.
ईएम टू द्रावण म्हणजे काय? ईएम वन म्हणून एक सोल्युशन येतं, ते बाजारात मिळतं साडेतीनशे रुपये लिटरच्या आसपास. ते एक जपानचे काहीतरी शास्त्रज्ञ आहेत, आता त्यांचं नाव मला माहिती नाही, त्यांनी ते इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे जमिनीतले उपयुक्त जीवाणू जे आहेत त्यांचा शोध लावला आणि त्याचं एक कल्चर तयार केलं आणि ते कल्चर आपण आता विरजन म्हणून वापरतो. सर्वप्रथम आपण घरी आपल्याकडे हे करताना दहा ड्रम थिरी करताना हे ईएम वन एकदाच आणायचं. एक लिटरची बाटली आणायची, दोन किलो गुळ घ्यायचा, दोनशे लिटर पाणी किंवा जे तुम्ही वापरताय तेवढं एक एअर टाईट कंडिशन ह्या सगळ्या बॅलरला लागते. सगळ्यात महत्वाचा मुद्दा ह्याच्यामध्ये. हा, सगळ्यात पहिल्यांदा हे पाच ड्रमचं सांगतो मी. मग हे पाच ड्रम मध्ये आपण पहिल्यांदा ईएम सगळ्या द्राव म्हणजे आपण औषध फवारणीसाठी काय करतो, समजा एम पंचेचाळीस आणतो, ते कशात टाकतो आपण? पाण्यात टाकतो. तसं पाणी म्हणून सगळीकडे ईएम वन वापरलं जातं, ईएम टू वापरलं जातं. म्हणजे ह्या थिअरीचा सगळ्यात मोठा बेस आहे E M two.
M one म्हणला होता.
ईएम वन हे ते मदर कल्चरचं नाव आहे. तुम्ही ईएम वन बी म्हणा, काय त्याला फरक पडत नाही आपल्याला. म्हणजे काय कुठं थिअरी प्रॅक्टिकल परीक्षा द्यायची नाही आपण. ईएम तर ईएम, जे समजेल ते समजेल म्हणायचं.
हा.
ते ईएम आणि ईएम टू हे आता आमचे बी चांगली दोन वर्ष गलत होत होती. हा, ती लक्षातच बसत नाही माणसांच्या, सगळं डोक्यावरनं जाते ते. ती ईएम वनच आहे. ईएम ईएम म्हणा, ईएम वन आहे, ईएम टू म्हणा, काय बी म्हणा, ते एकच आहे. मग ह्याच्यापासून हे ईएम द्रावण तयार झालं. मग ह्या ईएम द्रावण पासून आता सगळ्यात पहिल्यांदा अं, जो समजा हा वेमिल अर्क तयार झाला. आता हे वेमिल अर्क म्हणजे काय माहिती आहे का, की आपण आता बाजारामधून जे आता द्राक्ष बागायतदार बहुतेक ब- बहुसंख्य असतील इथे, मग ते द्राक्ष बागायतदार काय करतात, आपण अं, रासायनिक औषधं बाग मार्केटमधून आणतो आणि मारतो. मग हे वेमिल अर्क वेखंड जे असते, वेखंड पावडर जे असते, ती वेखंड पावडर ह्याच्यामध्ये मिसळली जाते आणि हे ईएम इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम जे जे आपण बेस म्हणून वापरलेले ते त्याची किण्वन प्रक्रिया घडवून आपल्याला पाहिजे म्हणजे औ- हे रसायन आपण जे बाजारातून आणतो रसायन, ही सुद्धा कुठल्या तरी वनस्पतीपासून हे अशीच बनवलेली असते ती, फक्त हे आपण प्रॅक्टिकली घरी बनवतोय आणि लिक्विड स्वरूपात बनवतोय. तर त्या अशा पद्धतीनं ह्या वे- वेखंड पावडरचं चार किलोचं प्रमाण आहे दोनशे लिटरला का शंभर लिटरला आहे?
वेखंड किती पावडर?
शंभर.
शंभर लिटरला तो, अं, चार किलोचं प्रमाण आहे ते. त्याचं ते पूर्ण म्हणजे काय काय कसं कसं कंटेंट आहे ते सगळं तुम्हाला मिळेल.
मिळेल तुम्हाला.
मला माहिती म्हणून मी सगळं सांगतो.
सांगितल्यावर लक्षात येणार नाही तुमच्या काय.
हा. आता हे देशी केल्प म्हणजे काय माहित आहे का, आपण टॉनिक आणतो बघा स्प्रेच्या जी मारल्यानंतर वगैरे काहीतरी अं, नाव आहे ते टॉनिकचं, केल्प, हा केल्प.
केल्पच घे, केल्प नावानंच आहे.
तर ते देशी केल्प आहे, म्हणजे हे देशी फळं वापरून त्याचीच किण्वन प्रक्रिया ह्या ई एम बरोबर घडते, त्याच्यापासून देशी केल्प तयार होते.
कोरफड, मेथी घास,
त्याच्यानंतर हा हा आमिल अर्क, हा आलं मिरची लसूण, अद्रक मिरची लसूण ह्याच्यापासून बनवला जातो.
आलं, मिरची, लसूण,
ही अद्रक चार किलो, मिरची चार किलो आणि लसूण चार किलो असं ते काय प्रमाण असतात, मग आता प्रमाण माझं कमी जास्त होईल, तर ते त्या पद्धतीनं कुटायचं किंवा असं चेचायचं आणि ह्याच्यामध्ये ह्या टाकायचं, ते सडलं की आपलं म्हणजे औषध तयार होतं थोडक्यात.
लसूण आठ प्रमाण आहे. ग्रेव्ही
त्याच्यानंतर हा आहे ई एम मासा अर्क. आता हा मा आपण जे कॉस्टली टॉनिक फिश ऑइलचे वगैरे आणून वापरतो बाजारातनं, तर ई एम द्रावणामध्येच मासे भिजत ठेवायचे. हे ई एम द्रावण काय माहित आहे का, तुम्ही जर तुमच्या परिसरात एखादी दुर्गंधी येत असली कशाची, ई एम जर टाकलं ना तर ते सगळं वास घालवतं. समजा एखादी मुतारी असली, एखादी गटार असली किंवा आपल्या बाथरूममध्ये टॉयलेटमध्ये जरी वापरलं तर ती पूर्ण वास घालवतं. त्यामुळे ह्याचा फवारताना तुम्हाला ह्याच्यात माहिती तुम्हाला राहणार आहे, फक्त घ्या तुम्ही मासं टाकल्याचं आहे, खाली काढताना तुम्हाला असं स्वच्छ निघणार आहे सगळं पाणी.
वास येत स्वच्छ.
काय ही मांसाहार आपण टॉनिक म्हणून, म्हणजे थोडक्यात हे काय की बाजारातून तुम्ही जी समजा आता ही शंभर लिटरची जी कॉस्ट आहे ती तुमच्या बाजारात आणलेल्या एक लिटर टॉनिकची कॉस्ट आहे. मग एक लिटर टॉनिक मध्ये आपण शंभर लिटर घरी तयार करतोय. मग ही ई एम मासा अर्क झाला. हे फुलविक ऍसिड म्हणजे काय आहे की आपण जमिनीची मुळी चालण्यासाठी म्हणा किंवा वरून स्प्रेसाठी बाजारातून फुलविक ऍसिड आणतो, बरोबर आहे. तर ते काय करायचं, एकदा दोन किलो आणायचे फुलविक ऍसिड आणि ह्या बॅरलमध्ये भिजू घालायचे. यात काय काय सुद्धा रॉकेट सायन्स नाही, एकदम साधं सोपं आहे. हे फुलविक ऍसिड ह्याच्यामध्ये भिजू घातलं की जर दहा दिवसाला एक पाच लिटर आपण एक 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 एकरा सांगतो मी तुम्हाला, जर दहा दिवसाला दोनशे लिटर पाण्यात एक पाच लिटर आपण ड्रीपवर सोडून पाणी ज्यावेळेस देतो त्यावेळेस फुलविक ऍसिड सोडून द्यायचं. त्यासाठी जर आठवड्याला आणायचं, टाटाचं आणायचं, ह्या भानगडीत पडायचं नाही, म्हणजे खर्च कमी. ही ह्युमिक ऍसिडची बी तीच पद्धत. ह्याचं एक सायकल कशी आहे की साधारणतः आपण चार पाच दिवसाला आठ दिवसाला पाणी देतो, तर बरोबर महिन्यात ही एकदा सायकल चालू केली की ह्युमिक ऍसिड तुमचं एकदा सुटणार, फुलविक ऍसिड एकदा सुटणार, डीएफ डीएफ वन द्रावण सोडणार, वेस्ट डिकम्पोजर सुटणार, जीवाणू स्लरी सुटणार. मग आता ह्याच्यामध्ये सगळ्याचा बेस तुमच्या लक्षात आला असावा असा एक माझा अंदाज आहे, बरं का. आता ह्याच्याबरोबर दुसरं एक राहिलेलं आहे दशपर्णी अर्क.
दशपर्णी.
तर दहा वनस्पतींचा पाला सेम ह्या वेस्ट डिकम्प आपल्या ह्या ई एम द्रावणामध्येच भिजत घालायचा आहे आणि तो आपण स्प्रे मध्ये वापरायचा आहे.
हा.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सगळे स्प्रे तुम्ही कुठल्याही औषधाबरोबर कसंही घेतलं तर ह्याची कॉर्चिंग फिरचिंग किंवा काय घेऊ किंवा हे आज घेऊ का उद्या घेऊ असं काय नाही, तीन चार दिवसाला हे थोडक्यात ह्यानं काय होतं माहिती आहे का, साध्या सोप्या भाषेत आपल्या झाडांची प्रतिकारक क्षमता नैसर्गिकरित्या वाढते. औषधांवर जे आपण विसंबून चाललोय सारखं, ती ह्याच्यामुळे थोडंसं त्याच्यामध्ये ते काही काय थोडक्यात तूप खाणं किंवा च्यवनप्राश खाणं ही त्या पद्धतीचं सगळी थिअरी आहे.